नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्या चांदीचे भाव तपासतो आणि कालचा आजचा फरक पाहतो. म्हणजेच ज्याला कोणाला सोनं घ्यायचं असतं, चांदी घ्यायचं असतं, त्याला काही मागचे भाव दिसतात, फरक दिसतो, त्यावरून सोनं उतरत आहे, वाढत आहे कळतं आणि त्याला सोपं जातं. आता खूप दिवस झालं सोनं उतरत आहे, आजही सोनं उतरलं आहे आणि आता सोनं थोडे दिवस आणखीन उतरणार आहे. त्याच्यामुळेच आपल्या चॅनलवर लक्ष ठेवून राहा. मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्याच्या भावाबद्दल. वजनी एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा कालचा भाव होता सात हजार तीनशे सात रुपये, आजचा भाव आहे सात हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये, म्हणजेच वजनी एक ग्राम तेरा रुपयांनी सोनं उतरलं. यानंतर मात्र आठ ग्रामचा कालचा भाव होता अठ्ठावन्न हजार चारशे छप्पन, आजचा भाव आहे अठ्ठावन्न हजार तीनशे बावन्न, फरक एकशे चार रुपयाचा आहे. एकशे चार रुपयांनी सोनं उतरलं आहे. यानंतर मात्र दहा ग्राम वजनाचा कालचा भाव होता त्र्याहत्तर हजार सत्तर रुपये, आजचा भाव आहे बहात्तर हजार नऊशे चाळीस, एकशे तीस रुपयाची घट आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र बावीस कॅरेट हे सोनं आज उतरलं आहे. बावीस कॅरेट सोनं वजनी एक ग्राम कालचा भाव होता एकोणनव्वद तीस म्हणजेच आठ हजार नऊशे तीस रुपये, आजचा भाव आहे आठ हजार नऊशे पंधरा म्हणजेच एक ग्राम वजनामागं पंधरा रुपयांनी भाव उतरला आहे. यासोबतच आठ ग्राम वजनी कालचा भाव होता एकाहत्तर हजार चारशे चाळीस, आजचा भाव आहे एकाहत्तर हजार तीनशे वीस, एकशे वीस रुपयाची घट पाहायला भेटते. यानंतर मात्र बावीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी कालचा भाव होता एकोणनव्वद हजार तीनशे, आजचा भाव आहे एकोणनव्वद हजार एकशे पन्नास म्हणजेच दीडशे रुपयाचा उतरण म्हणजेच घट पाहायला भेटते. शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आज पाहूया काय भावानं उतरलं. एक ग्राम वजनी कालचा भाव होता नऊ हजार सातशे बेचाळीस, आजचा भाव आहे नऊ हजार सातशे सव्वीस, सोळा रुपयाचा तब्बल फरक पडल्याला पाहायला भेटतो. आठ ग्राम वजनी कालचा भाव होता सत्याहत्तर हजार नऊशे छत्तीस रुपये, आजचा भाव आहे सत्याहत्तर हजार आठशे आठ रुपये म्हणजेच एकशे अठ्ठावीस रुपयांनी आठ ग्राम वजनी शुद्ध सोनं उतरलं आहे. आता मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी कालचा भाव होता सत्त्याण्णव हजार चारशे वीस, आजचा भाव आहे सत्त्याण्णव हजार दोनशे साठ, एकशे साठ रुपयांनी सोनं उतरल्याचं समजतं. आता मित्रांनो, सोनं आपल्याला उतरल्याला समजलं, मात्र अठरा कॅरेट दहा ग्राम वजनी एकशे तीस रुपयांनी, बावीस कॅरेट दहा ग्राम वजनी एकशे पन्नास रुपयांनी, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी एकशे साठ रुपयांनी उतरलं. हा फरक आज जे आहे सोन्यात पाहायला भेटतो. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की आजचे चांदीचे भाव नेमके कसे चालले. तर चांदी ही कारण स्वस्त होत आहे. एक लाख बारा हजारवरून काल आपण टॅली केली, चांदी एक लाख सात हजार नऊशेवर आलती. मात्र आता चांदीचे भाव काय चालू आहेत पाहूया.
वजनी एक ग्राम कालचा दर होता एकशे आठ रुपये, आजचा दर आहे एकशे सात पॉईंट सत्तर, म्हणजेच झिरो पॉईंट तीस पैशाने एका ग्राम वजनामागे चांदी उतरली. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता आठशे बासष्ट पॉईंट चार रुपये, आजचा दर आहे आठशे एकसष्ट पॉईंट सहा रुपये, म्हणजेच झिरो पॉईंट आठ पैशाचा फरक इथे आपल्याला पाहायला भेटतो. यानंतर मात्र वजनी दहा ग्राम कालचा दर होता एक हजार अठ्याहत्तर रुपये, आजचा दर आहे एक हजार सत्याहत्तर, एक रुपयाचा फरक दहा ग्राम वजनी चांदीमध्ये पाहायला भेटतो. आणि यानंतर मात्र शंभर ग्राम वजनी कालचा दर होता दहा हजार सातशे ऐंशी, आजचा दर आहे दहा हजार सातशे सत्तर, म्हणजेच दहा रुपयाचा फरक इथेही पाहायला भेटतो. आणि व वजनी एक किलो कालचा दर होता एक लाख सात हजार आठशे, आजचा दर आहे एक लाख सात हजार सातशे. याचाच अर्थ काय होतो तर मात्र एक किलो मागं शंभर रुपयाची चांदीची घट पाहायला भेटते, जे आपल्याला खूप दिवस झालं. आणि यानंतर मात्र सोन्याचेही तशाच पद्धतीने भाव उतरलेले आहेत. जवळपास एक लाख दोन हजारवर गेलेलं सोनं शुद्ध चोवीस कॅरेट सत्त्याण्णव हजार दोनशे साठवर येऊन टेपलं आहे. म्हणजे चांदी ही पाच एक हजारांनी उतरली तर सोनंही पाच एक हजारांनी या चार पाच दिवसात किंवा या आठवड्यात उतरल्याचं पाहायला भेटतं. आणि सोन्या चांदीचे भाव अजूनही काही दिवस आपल्याला पाहायला भेटणार आहेत की ड्रॉप होणार आहेत. त्याच्या मागची कारणेही आपल्याला माहीत आहेत की काहीतरी ज-, जागतिक जे आहे अस्थिरता किंवा अशा बाकीच्या फॅक्टरमध्ये जे आहे सोनं चांदी पडते, जसं पेट्रोल डिझेलचे भाव महागतात किंवा मग सप्लाय होत नाही, कारण युद्धजन्य परिस्थिती असते, लोक पॅनिक झालेले असतात. मग या परिस्थितीत हे असे गडबड होतात. आता सोन्याचा हे भाव थोडा कमी झाला आहे, कारण महाराष्ट्रातली लग्नसराईही संपली आहे, भारतातलीही संपली आहे, म्हणून सोन्याचा भावही उतरणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर मात्र तुम्ही आपल्या चॅनलवर लक्ष ठेवून राहायला पाहिजे, कारण सोन्या चांदीचे रोज भाव कसे बदलत आहेत तुम्हाला समजून जाईल. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.